हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही? नक्कीच चांगले असाल असं मी देवाजवळ प्रार्थना करते. तर बघू शकता आज मी आता डाळ अंडा फ्राय करणार आहे. तर बघू शकता मी अगोदर याच्यामध्ये तेल टाकणार आहे. तेल टाकल्यानंतर आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता थोडासा तडतडला की आपण थोडंसं त्याच्यामध्ये लसूण टाकणार आहोत. बाहेर आमचा खिडकीमध्ये आवाज येतोय पक्ष्यांचा, तो जरा थोडासा इग्नोर करा. आणि आता आपण लसणाची फोडणी देतोय. तुम्ही बघू शकता छानपणे लसूण असा फ्राय झालेला आहे. आता आपल्याला टाकायचे आहे त्याच्यामध्ये जिरे मोहरी. आपण आता मोहरी टाकणार आहोत, नंतर टाकणार आहोत जिरे. गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आहे. आणि बघा ती थोडी हे झाले तडतडले की आपण त्याच्यामध्ये मसाला टाकणार आहोत लाल तिखट, आणि हळदही टाकणार आहोत. नंतर टाकणार आहोत आपण गरम मसाला. त्यानंतर आपण ही दोन जी अंडी घेतली आहेत ती टाकणार आहोत. ती थोडीशी तेलामध्ये फ्राय करायची आहे अंडी. अंडी फ्राय झाली की आपण ही तूर डाळ आहे त्याच्यामध्ये दोन टोमॅटो मी शिजून टाकलेले आहेत, मग ते आपल्याला याच्यामध्ये सर्व ॲड करायचे आहे. वा, खूप छान मस्त कलर खूप छान आलेला आहे आपल्या ह्या अंडा डाळीला. आता याच्यामध्ये आपण थोडं टोपामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही डाळ पातळ किंवा घट्ट अशी करू शकता.
बघा किती छान असं कलर आला आहे. फोडणीचा वास एकदम छान येतोय आणि कलरही खूप सुरेख आला आहे आपल्या अंडा डाळीला. वरण ते क-, केलेलं आहे, पण आपण फक्त त्याच्यामध्ये आपण नेहमीचं वरण बनवतो तसंच बनवलं आहे तिखटाचं. फक्त त्याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे की अंडी फ्राय करून त्याच्यामध्ये डाळ आपण टाकून घेतलेली आहे. हे बघा उकळी पण आलेली आहे. खूप मस्त कलर आला आहे आपल्या ह्याला. तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर आणि भाकरीबरोबर पण खाऊ शकता. एकदम छान लागते. तुम्ही करून बघा. कमेंटमध्ये सांगा की अंडा डाळ फ्राय कशी झाली आहे कशी नाही. नंतर तुम्ही कोथिंबीर वगैरे टाकून तुम्ही सर्व करू शकता. खूप छान आला आहे कलर. बघा आता थोडी मी फ्लेम कमी करत आहे गॅसची, कारण ती झालेलीच आहे. तर आपण कमी करणार आहोत फ्लेम गॅसची, कारण त्याच्यामध्ये अंडी पण शिजलेली आहेत आणि डाळ पण शिजलेली आहे आणि टोमॅटो पण चांगल्या प्रकारे शिजले गेलेले आहे.
आता ते उकळी आल्यामुळे आपण त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, खूप छान कलर आलेला आहे. आणि बाहेर आमचा खरंच खूप बाहेर खिडकी असल्यामुळे ना आवाज खूप येतो, त्याला थोडा म्यूट करा तुम्ही त्या आवाजाला. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की करून बघा. भाताबरोबर तर खूप छान लागते. आणि याच्यावरनं जर तुम्ही अजून म्हणजे जिरा, जिरे, मोहरी वगैरे याचा जर अजून पुन्हा एकदा जर तडका मारला ना तर वा, काय मस्तच अजून छान प्रकारे लागू शकते वरण.
चला भेटूया पुन्हा नवीन रेसिपीमध्ये. चला बाय बाय, काळजी घ्या. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप छान दिसत आहे बघा, एकदम छान उकळी आलेली आहे आणि घरामध्ये एकदम मस्त असं फोडणीचा वास वगैरे सुटलेला आहे. आणि प्लस परत वरण म्हणजे कुणाला आवडत नाही आणि फक्त आपण त्याच्यामध्ये अंडी ॲड ॲड केलेली आहेत, बाकी काही नाही. पण खूप छान लागतात, तुम्ही घरी करून बघा, खरंच मस्त लागतात. चला तर बाय बाय बाय.